Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या नवीन जे अभियोग्यतेची तयारी करताय अशा सर्व उमेदवारांसाठी गुड न्यूज आहे आणि ही गुड न्यूज मला वाटते बऱ्याच उमेदवारांना कळाली असेल, ती म्हणजे थर्ड टेटची. आता थर्ड टेट होणार आहे, या संदर्भातली माहिती मी वेळोवेळी जे काही मागचे व्हिडिओ आहेत माझे तुम्ही बघितले तर त्यामध्ये स्पष्टपणे मी सांगितलेलं होतं की मे 25 तारखेच्या नंतर आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही परीक्षा त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आणि त्याच पद्धतीने तारीख 25 तारखेपासून फॉर्म भरण्याची तारीख त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि ही परीक्षा मे ते जून या मेच्या एंडिंग आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं ही परीक्षा होणार आहे. आता अनेकांना प्रश्न पडलेला आहे की अभ्यासक्रम कसा असणार आहे किंवा अभ्यास करताना आपण कुठली काळजी घ्यायची. तर लक्षात घ्या, दोन वेळेस परीक्षा झाल्यात. पहिल्या वेळेस झाली त्यावेळेस पॅटर्न जो होता तो खूप वेगळा पॅटर्न होता, म्हणजे कोणाला ते पॅटर्न कळाला नाही आणि ते जे प्रश्न होते ते प्रश्न प्रत्येक जे एक्झाम झाल्या तर त्यामध्ये म्हणजे 21 तारखेपासून मला वाटतं काहीतरी 12 तारखेपासून एक्झाम होत्या, तर प्रत्येक बॅचला वेगवेगळ्या पद्धतीनं पेपर त्या ठिकाणी आलेले होते. आणि आतासुद्धा मागे IBPSचा जो IBPSनं जी परीक्षा घेतली त्यामध्ये पॅटर्न हा पूर्णपणे वेगळा होता. त्यामुळं आता ही परीक्षा पुन्हा IBPSच घेते हे 100% आहे. परंतु IBPS जरी परीक्षा घेत असलं तरी यावेळेचा पॅटर्न नेमका काय असू शकतो हा म्हणजे हे तर्क करणं सध्या तरी त्याच्यावर करता येणार नाही. परंतु आयुक्त कार्यालयातून परीक्षा परिषदेमधून तो जो काही पॅटर्न आहे हा सेम पॅटर्न असणार का यात काही बदल करणार याबद्दलची खात्रीशीर माहिती घेऊन मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण सध्या एक गोष्ट लक्षात घ्या की बुद्धिमत्तेवरती तुम्ही जेवढा जोर देणार ना, जेवढं तुम्हाला तार्किक प्रश्न असतील, जर तरचे असतील, या प्रश्नावरती तुम्ही जास्त थोडंसं भर द्या, ज्यामध्ये बोगद्याचे वगैरे प्रश्न येतात, पुन्हा ते फॅमिली नातेसंबंध येतात, त्यानंतर आपण काय म्हणतो सिटिंग अरेंजमेंट येते, म्हणजे यावरती तुम्ही थोडंसं जास्त फोकस करा. मिरर असेल, त्यानंतर ॲड्रेस येतो, तर यावरती मागच्या वेळेस आलेलं होतं आणि आताही यावरती थोडंसं तुम्ही फोकस तुमचा ठेवा. बाकी याच्यामध्ये अजून काही बदल असेल किंवा अजून याच्यामध्ये काहीतरी बदल करणार असतील तर मी ते विचारून तुम्हाला सांगेलच. पण टेट 3ची जी काही नोटिफिकेशन आलेली आहे तर तुम्हाला IBPSonline.
ibps.in MSc Pune म्हणजे एवढं जरी टाकलं तरी ती वेबसाईट तुम्हाला येईल. आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीखसुद्धा 26 तारखेपासून आहे, 26 ते 10/5पर्यंत म्हणजे 10 मेपर्यंत ही परीक्षा म्हणजे फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरता येईल. त्याच्यामध्ये परीक्षा शुल्क भरण्याच्या तारीख त्यांनी 10 ते म्हणजे 10 तारखेलाच रात्री 12 वाजेपर्यंत 11 वाजून 59 मिनिटापर्यंत दिला आहे. आणि प्रवेशपत्र सर्वांना माहिती आहे की 7 दिवसाच्या आधी जनरेट होतात. आणि ही परीक्षा 24पासून तर 5 तारखेपर्यंत त्यांनी कन्सिडर केली आहे. आणि त्यामध्ये भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर करण्यात म्हणजे कळवण्यात येईल. हे एखाद्या वेळेस टेक्निकली प्रॉब्लेम येतात, कधी मुदतवाढ मिळते, जर इनकेस असं झालं तर ते कळवण्यात येईल असं सांगितलेलं आहे. मी मागेही सांगितलं होतं की परीक्षा ही पुढे जाणार नाही. अनेक जण म्हणत होते परीक्षा पुढे जाणार, कारण IBPSचं जर शेड्यूल बघितलं तर मेमध्ये त्यांना कुठल्याच एक्झाम नव्हत्या, मे आणि जून. त्यामुळे ही परीक्षा कंडक्ट जे त्यांनी केली ती बरोबर त्यांच्या शेड्यूलनुसार केलेली आहे. म्हणजे अनेक जण म्हणत होते की परीक्षा पुढे ढकलावी किंवा त्या पद्धतीने निवेदन दिले त्यांनी दिलेले होते. पण परीक्षा पुढे जाणार नाही, परीक्षा ही म्हणजे शेड्यूल हाच असणार आहे फिक्स, म्हणजे 99.99% यामध्ये बदल होण्याची शक्यता कमी आहे. पण इन केस काही मेजर प्रॉब्लेम असेल किंवा काही झालं तर एखाद्या वेळेस मेजर थोडाफार चेंजेस होऊ शकतो, पण त्यामध्ये जास्त काही बदल होणार नाही. मे आणि जूनमध्ये त्यांना परीक्षा संपवायची, कारण IBPS pattern आहे. यामध्ये या परीक्षेचा एक विशेष असं आहे की थर्ड टेटमध्ये ज्या जागा आहेत तर अर्थ विभागाने म्हणजे राज्य सरकारने अर्थ विभागाला जी परवानगी मागितलेली ती 100% पदभरतीवरती परवानगी मागितलेली आहे. आणि म्हणजे खुशखबरी अशी आहे, गुड न्यूज अशी आहे की 100% पदभरतीला परवानगी ही अर्थ मंत्रालयाने सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे बघायचं झालं तर पुढच्या ज्या जागा भरल्या जातील ह्या 100% त्या ठिकाणी भरल्या जातील. 100% पदं जे आहेत ते पदं त्या ठिकाणी येतील, जिल्हा परिषद असो, स्थानिक स्वराज्य संस्था, बाकी संस्था असो. म्हणजे ही भरतीसुद्धा मोठ्या प्रमाणावर आणि मोठी भरती होणार आहे. अनेक जण म्हणतात की आता सेकंड टेटच्या वेळेसही असंच झालं की फक्त परीक्षा घेतात, भरती काय मागच्या वेळेस 5-7 हजारात झाली, आता होईल का नाही म्हणून अनेकांनी फॉर्म भरले नव्हते. परंतु मागच्या वेळेस एक मोठी प्रमाणामध्ये भरती झाली, 21,000 जवळपास मुलं उमेदवार भरले. आता 8-9 हजारापर्यंत जवळपास जागा भरते, मला वाटतं 6,500-7 हजारापर्यंत आहे. आंदोलनामुळं जी काही तारखा पुढे गेल्या त्यामध्ये 4,000 जागेचं नुकसान झालं, नाही तर ही भरती 10,000 प्लस होणार होती सेकंड टप्पासुद्धा. त्यामुळं मुलांनी चुकीच्या वेळेला आणि चुकीच्या मागणी घेऊन आंदोलन केल्यामुळं 3,000 ते 4,000 जागा कमी झाल्या. आणि जिल्हा परिषदच्या जागा प्राथमिकच्या यामध्ये आलेल्या नाहीत, ज्या जागा दिसत आहेत त्या माध्यमिकच्या जागा दिसत आहे. म्हणजे प्राथमिक तुम्हाला दाखवेल, परंतु ती पद जे आहे ते 6 ते 8चं पद आहे आणि 9 ते 10चं पद आहे, त्यामुळं प्राथमिकच्या जागा आलेल्या नाही आहेत जिल्हा परिषदला. हे तुम्ही बघा. मी वारंवार तुम्हाला सांगत होतो की जिल्हा परिषदच्या <coughs> जाहिरात येणार नाही, जाहिरात फक्त 6 ते 8 आणि 9 ते 9 आणि 10च्या जाहिराती आलेल्या आहेत. त्या का आल्या? कारण बदली प्रक्रियेमध्ये जे आक्षेप घेतलेले ते प्राथमिकच्या रोस्टरवरती आहेत आणि त्यामुळं ह्या जागा त्या ठिकाणी थांबल्या. आता 10% कपासाठी काही जण परत आंदोलन, आता उपाय नाही किंवा म्हणजे एकदा हा स्लॉट झाला सेकंड फेजचा, त्यानंतर कुठल्याही जागा ह्या सेकंड फेजमध्ये भरल्या जाणार नाहीत, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं मी अभ्यास केलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो की 10% असेल, कपात असेल, काही जण म्हणतात की ह्या जागा आमच्या भरतीतल्या हे भरा, असं होणार नाही. याचं लक्षात घ्या. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की थर्ड टेटला मी तुम्हाला काय सांगितलं आहे की 100% पदावर मान्यता दिलेली आहे, त्यामुळे नंतर ह्या जागा परत ज्यावेळेस येतील त्यावेळेस हे 100% जागा येतील, त्यामुळे कपात जे वगैरे असेल ते त्याच भरतीमध्ये येतील. त्यामुळं आता येण्याची शक्यता नाहीच आहे. त्यामुळं मुलांनी थर्ड टेटची तयारी करावी. मोठ्या प्रमाणामध्ये थर्ड टेटची भरती होणार आहे. जागा मोठ्या प्रमाणावरती थर्ड टेटच्या येणार, कारण भरती ही 26-27पर्यंत जाईल. पुढच्या 1-2 वर्षे याला पूर्ण भरती प्रक्रियेमध्ये वेळ लागू शकतो, कारण बिंदू नामावली अद्ययावत करणं, माव करणं, रोस्टर व्हेरीफाईड करून घेणं, या सगळ्या प्रोसेसला जवळपास वर्ष 1.5 वर्ष लागते, कारण 17चाही अनुभव आहे आणि 22चाही अनुभव आहे. त्यामुळं हा जो कालावधी आहे हा वर्ष 1.5 वर्ष त्याच्यामध्ये जाईल आणि तोपर्यंत जे रिटायरमेंट आहे ते रिटायरमेंट मेमध्ये अनेक रिटायरमेंट आहेत, भरपूर रिटायरमेंट आहे 27-28ला, त्यामुळं तेही पदं येतील आणि संस्थेचे विशेष म्हणजे संस्थेची मोठ्या प्रमाणामध्ये जागा येतील. त्यामुळं उमेदवारांना माझी विनंती आहे, एक महिना तुमच्याकडे अभ्यासासाठी आहे. थर्ड टेटला ज्याचं सेकंड टेटला झालेलं नसेल किंवा जे नवीन उमेदवार असतील त्यांनी थर्ड टेटची तयारी करावी, 1-1.5 महिना अभ्यास करावा. कुठलंही म्हणजे वेळ वाया न घालवता ही तुम्हाला आलेली एक चांगली संधी आहे थर्ड टेटची. जागा नंतर येतील किती यायच्या त्या, पण तुम्ही पहिले इकडे लक्ष द्या. आणि अजून एक गोष्ट सांगतो, थर्ड टेटमध्ये ज्यावेळेस भरती प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस आवर्जून एक गोष्ट ह्यावेळेस केली पाहिजे. थर्ड टेटचे नियम आणि नियमावली जे आहेत ती नियमावली भरती प्रक्रिया होण्याच्या आधी डिसाईड जर केले, पूर्ण डिसाईड झाल्यानंतरच ही भरती प्रक्रिया थर्ड टेटची जर राबवली तर अनेक कोर्ट केस, याचिका, वेगवेगळ्या मागण्या ह्या पुढे येणार नाहीत. त्यामुळं त्या अनुषंगाने सर्वात पहिलं आयुक्त कार्यालयाने ज्यावरती मुलांचा आक्षेप असतो वारंवार, त्या गोष्टी लक्षात घेऊन त्या पद्धतीनं ती कार्यवाही करावी, नियमावली ठरवावी आणि एकदा नियमावली बनवल्यानंतर ती एक्झाम संपेपर्यंत नियमावलीमध्ये जर बदल केला नाही तर 100% कुठल्याही याचिका भरतीवरती पडू शकत नाहीत. आणि कुठलेही अवास्तव मागण्या असतील, कुठल्याही चुकीच्या मागण्या असतील, ह्या जर शासनाने घेतल्या नाही तर भरती प्रक्रिया अगदी सुरळीत 2 वर्षामध्ये ही भरती प्रक्रिया पाडल्या जाऊ शकते. त्यामुळं या गोष्टीचा आवर्जून काळजी घ्यावी.
आणि उमेदवारांनी सुद्धा भरती झाल्यानंतर, परीक्षा झाल्यानंतर त्या पद्धतीनं मागणी आयुक्त कार्यालयामध्ये करावी, जेणेकरून भरती प्रक्रिया ही लवकर आणि सुरळीत होईल, एवढी विनंती या ठिकाणी करतो. थर्ड टेटबद्दल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी बरीच माहिती दिलेली आहे. पण या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि भरतीबाबत शैक्षणिक जे काही टेटचे असेल, शिक्षक भरती असेल त्याबाबत अतिशय ॲक्युरेट माहिती तुम्हाला फक्त या चॅनलला मिळते. कुठलीही अनेक उमेदवार हे यूट्यूबला व्हिडिओ टाकतात, बघतात, काही जण मला फोन करतात की सर त्यांनी असं सांगितलं, तसं सांगितलं, भरती होणार आहे, एवढ्या जागा येणार आहेत, <clears throat> असं इमोशनल करून किंवा काहीतरी चुकीचं सांगून ते फक्त हे करतात. परंतु जी वास्तविक परिस्थिती आहे ती वास्तविक परिस्थिती सांगण्याचं काम आपल्या चॅनलला केलं जातं. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद.